मित्र हो, लोकसभा निवडणुकांचे 6 टप्पे पार पडलेले आहेत. एक शेवटचा 7वा टप्पा शिल्लक आहे, तो 1 जूनला होणार आहे. पण ही झाली लोकसभा निवडणुकांची कहाणी. महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर दिल्लीतल्या एका मोठ्या नेत्याने जी महाराष्ट्रात माहिती पाठवली आहे त्यामुळे शिंदे, ajit pawar आणि devendra fadnavis या तिघांच्याही पोटात गोळा आलाय. हा पोटात गोळा का आलाय? कारण आत्ता vidhansabha निवडणुकांचे साफ संकेत मिळालेले आहेत. vidhansabha निवडणुका होणार आहेत, त्या कधी होणार आहेत, काय त्याचा चेहरा असणार आहे आणि काय त्याचं नेमकं स्वरूप असणार आहे, हेच मी आपल्याला या व्हिडिओतून संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, लोकसभा निवडणुकांचे 6 टप्पे पार पडलेले आहेत. शेवटचा टप्पा 1 जूनला होणार आहे आणि या 1 जूनच्या टप्प्यामध्येच narendra modi यांचं वाराणसीतलं जे काही राजकीय भवितव्य आहे ते EVM मशीनमध्ये बंद होणार आहे. ज्या 6 टप्प्यांमध्ये निवडणुका झाल्यात तिथले जे काही नेते किंवा खासदार, जी काही उमेदवार मंडळी आहेत, ज्याला जसं शक्य होईल तसे सगळे लोक आपापल्या ठिकाणी सुट्टीसाठी किंवा निवांतपणा मिळवण्यासाठी निघून गेलेले आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मात्र mumbai त आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी रविवारी रात्री उशिरापर्यंत कोसळणाऱ्या दरडी, त्याचप्रमाणे रेल्वेची नालेसफाईची पाहणी, रेल्वेची जी काही मदत कार्य आहेत ती, या सगळ्या गोष्टींचा म्हणजे पावसाळ्यापूर्वीचा आढावा जो घ्यावा लागतो तो घेतलेला आहे. अनेक अधिकाऱ्यांची बैठका, चर्चा हे सुरू होतं रविवारी रात्री उशिरा 11 वाजता. आणि हे सगळं होत असताना आत्ता आज ज्या वेळेला सोमवारी आठवड्याची सुरुवात झाली त्यावेळेला अजितदादांनी एका आपल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला संबोधित केलं आणि एक मोठी पत्रकार परिषद घेतली. हे दोन्ही नेते काहीसे तणावाखाली आहेत. याचं कारण काय? तर याचं कारण असं आहे, दिल्लीतल्या एका बड्या नेत्यांनी महाराष्ट्रात फोन करून अशी माहिती दिली की अजितदादा यांना भोपळाही फोडता येणार नाहीये, eknath shinde षटकार मारतील, तर devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या भाजपची अवस्था देखील बिकट आहे, असं तो दिल्लीतला खूप मोठा नेता महाराष्ट्रात सांगून गेला. आणि तेव्हापासून महाराष्ट्रातल्या नेत्यांची जणू काही झोप उडालेली आहे. त्याला अवघे काही तास झालेत की त्या नेत्याने फोन केल्याच्या या घटनेला. पण आता झालंय असं की जर अशी परिस्थिती असेल तर नेमकं करायचं काय, याचं कारण काय, तर vidhansabha निवडणुकांचे संकेत महाराष्ट्रात मिळालेले आहेत. या निवडणुका कधी होणार आहेत, तर बघा, महाराष्ट्र आणि हरियाणा या दोन राज्यांच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या एकत्रच होतात. 2009 पासून अशी सुरुवात झालेली आहे. याचं कारण काय, तर त्यांची जी विधानसभेचा जो कार्यकाळ आहे तो त्याच वेळेला संपतो. महाराष्ट्राचा जो कार्यकाळ आहे तो आणि हरियाणाचा कार्यकाळ यांच्यामध्ये 23 दिवसांचा फरक आहे. म्हणजे हरियाणाची मुदत लवकर संपते, महाराष्ट्राची नंतर संपते. आणि त्यामुळे आता ही जी मुदत आहे याच्यामध्ये 23 दिवसांचंच अंतर असल्यामुळे दिवाळीच्या आधीच या निवडणुका संपतील. यंदा जर आपण दिवाळीचा विचार केला तर दिवाळी 29 ऑक्टोबर ते 3 नोव्हेंबर पर्यंत आहे, म्हणजे त्याच्या आधी या निवडणुका होतील. जेमतेम 4 महिने या सगळ्या राजकीय पक्षांच्या हातात आहेत. आणि झालंय काय, तर मोदींची जादू चालत नाहीये. ही सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली चिंता आहे. कारण महाराष्ट्रातले जे नेते आहेत, मग ajit pawar असतील किंवा eknath shinde असतील, devendra fadnavis असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, यांच्यासाठी निवडणुकांमध्ये दाखवायचा फेस म्हणजे narendra modi. पंतप्रधान असलेले narendra modi यांची जादू आता देशभरात चालत नाहीये हे आता सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. 2014ला ती चालली तेव्हा तर लाटेमध्ये अक्षरशः दगड वाटणारे उमेदवारही निवडून आले. 2019लाही ती चालली, पण आता ती 2024ला चालत नाहीये. देशभरात शेतकऱ्यांमध्ये असलेली त्यांच्याबद्दलची नाराजी किंवा झालेली महागाई या सगळ्यामुळे हे वातावरण काहीसं मोदींच्या विरोधातलं दिसत होतं. आता जर vidhansabha निवडणुका लागल्या तर या तिन्ही पक्षांनी काय केलं, लोकसभा निवडणुका तर ते मोदींसाठी लढलेच आणि मोदींसाठीच उमेदवार उभे केले, मोदींच्या नावानेच मतं मिळतील. पण विधानसभेला मात्र devendra fadnavis, मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar या तिघांची मुख्यमंत्री होण्यासाठी प्रचंड शर्यत लागलेली असणार आहे. याचं कारण काय, मागच्या वेळेला मुख्यमंत्री पदाने devendra fadnaviसांना हुलकावणी दिली, त्यामुळे त्यांचं मुख्यमंत्री होणं राहिलं. 105 आमदार त्यांच्याकडे असतानाही त्यांना मुख्यमंत्री होता नाही आलं. आणि आत्ता राज्याचे मुख्यमंत्री आहेत eknath shinde. eknath shinde यांनी narendra modi आणि amit shah या दोघांचीही मर्जी संपादन केली आहे. त्यामुळे mumbai मध्ये एखादी सभा असू द्या किंवा delhi तलं मुख्यमंत्र्यांचं पंतप्रधान कार्यालयात पोहोचणं असू द्या किंवा अमित शहांकडे पोहोचणं असू द्या, प्रत्येक ठिकाणी त्यांना एक वेगळा आदर, एक वेगळं प्रेम आणि एक वेगळा सन्मान मिळतोय. ही चिंता आहे devendra fadnaviसांची आणि त्यांच्या समर्थकांची.
आता devendra fadnavis यांना delhi चे वेध लागलेत असं काही मंडळी म्हणतायत, पण या निवडणुकांमध्ये राज्याचा सगळ्यात मोठा नेता असणाऱ्या devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या भाजपलाही फारसं यश मिळत नाहीये असं दिसतंय. ही माहिती कोणाची माझी नाहीये, तर ही delhi तल्या त्या वजनदार नेत्याची आहे की ज्याने महाराष्ट्रात तो फोन करून सांगितलं, आपका परफॉर्मन्स अच्छा नहीं हो रहा है. आता या त्या माणसाच्या विधानानंतर किंवा या त्या नेत्याच्या माहितीनंतर devendra fadnavisही चिंतेत आहेत. आता eknath shindeंनी जागा लढवलेल्या आहेत 15, त्यापैकी delhi तून आलेल्या त्या नेत्याच्या फोननुसार त्यांना 6 जागा मिळतील. पण ज्या वेळेला आपण पोलीस, गुप्तचर यंत्रणा किंवा इतर जे एक्झिट पोल आणि या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला, लोकांमधली चर्चा, तर eknath shinde हे दुहेरी आकडा गाठतील असं सांगितलं जातंय. म्हणजे त्यांनी 15 जागा लढवल्या, ते 10 जागांपर्यंत पोहोचतील. अजितदादा पवारांनी 5 जागा लढवलेल्या आहेत, त्यांना भोपळाही फोडता येणार नाही असं delhi तल्या नेत्यांचं म्हणणं आहे. पण महाराष्ट्रात मात्र त्यांच्या 2 जागा येतील असं अनेकांना वाटतंय. आता त्या 2 जागा कोणत्या याच्याबद्दल अनेक मतमतांतर असू शकतात, पण त्यांना 2 जागा मिळतील असं सांगितलं जातंय. आता या दोघांच्याही पेक्षा devendra fadnavis यांची परिस्थिती वाईट असेल तर मात्र येणाऱ्या निवडणुकीमध्ये किंवा येणाऱ्या विधानसभेला नेमकं कसं सामोरं जायचं? आता ही लोकसभा निवडणूक लढताना eknath shinde असतील, ajit pawar असतील, devendra fadnavis असतील किंवा इतर कोणत्याही पक्ष किंवा काँग्रेसचे नेते उद्धव ठाकरे, sharad pawar या सगळ्यांनी ही लोकसभा लढताना महाराष्ट्र आपल्या हाती कसा राहील याचेच ठोकताळे बांधले, याचेच आडाखे बांधले, याचीच समीकरणं मांडली आणि लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे. त्याच्यामुळे जर समजा 6 जागा, असं आपण उदाहरण म्हणून पकडूया, 6 जागा जर eknath shinde यांना मिळत असतील delhi तल्या त्या वजनदार नेत्याच्या म्हणण्यानुसार, तर त्यांची मजल ही 36, म्हणजे एका लोकसभेच्या मतदारसंघामध्ये 6 आमदार असतात, त्यामुळे त्यांची मजल ही 36 आमदारांपर्यंत जाते. वर खाली जर आपण बघितलं तर कदाचित ती 40 होईल किंवा कदाचित ती 35 किंवा 32 होईल. मग याच वेगाने जर अजितदादांचा विचार केला तर अजितदादांसाठी हा येणारा विधानसभेच्या निवडणुकीचा काळ काहीसा कठीण असणार आहे. आणि त्यामुळे अजितदादांच्या बाबतीत आता करायचं काय असा प्रश्न स्वतः अजितदादांनाही पडलाय, भाजपच्या नेत्यांनाही पडलाय, एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री म्हणून तो पडलाय, devendra फडणवीसांना भाजपचा सगळ्यात मोठा नेता म्हणून पडलाय आणि sharad पवारांना आपल्या कुटुंबाला दुभंगणारा एक आपला नातेवाईक, पुतण्या, आपल्या घरातला माणूस म्हणून तो शरद पवारांनाही पडलेला आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या या तयारीला लागलेल्या सगळ्या नेत्यांचे वेगवेगळे खेळ सुरू झालेले आहेत. आता उद्धव ठाकरेंसारखे काही नेते की ज्यांना सतत युरोप खुणावतं, ते युरोपात गेले सुट्ट्या घालवायला. त्यांनी इथे ज्या काही गोष्टी करायच्या त्या त्यांनी केलेल्या आहेत. पण येणाऱ्या विधानसभेसाठी shiv sena उबाठा असेल किंवा शिंदेंची shiv sena असेल, राष्ट्रवादी पवारांची असेल किंवा अजितदादांची असेल, या सगळ्यांनीच आपल्या तयारीला सुरुवात केलेली आहे. सगळ्यांनीच शड्डू ठोकलेला आहे. पण ही येणारी vidhansabha यातल्या कोणालाही जितकी वाटते तितकी सोपी जाणार नाही. कारण एक पर्याय जो आहे मोदींच्या चेहऱ्याचा, तो महाराष्ट्रात जर पुन्हा मोदींचा चेहरा समोर आणला आणि तितकाच विरोध राहिला तर मात्र हातचा महाराष्ट्र जाऊ शकतो. आणि त्यामुळे तो तसं होऊ नये याच्यासाठीच आता येणाऱ्या विधानसभेसाठी चेहरा कोणाचा, मोदींचा की शिंदेंचा, याच विचारामध्ये दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंतचे भाजपचे नेते आणि शिवसेनेचे नेते, एकूणच NDAचे नेते लागलेले आहेत. आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभेसाठी महाराष्ट्रातला जो रोल मॉडेल म्हणून किंवा जो महाराष्ट्रातला फेस म्हणून कोणाचा असेल? नरेंद्र मोदींचाच असेल की eknath शिंदेंचा असेल, devendra fadnaviसांचा असेल की उद्धव ठाकरेंचा असेल? तो विरोधकांसाठी कोणत्या चेहऱ्यावर येणारी vidhansabha महाराष्ट्रात लढताना दिसू शकेल आपल्याला? आपल्याला काय वाटतंय, हा जो चेहरा आहे हा खरंच म्हणजे मग तो मोदींचा असेल किंवा शिंदेंचा, महाराष्ट्रावर गारूड करू शकतो का? महाराष्ट्रातील मतदारांना आणि मराठी मतदारांना हा चेहरा आपल्याकडे आकर्षित करू शकतो का? आपल्याला काय वाटतं, आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. मित्र हो, असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.